स्वामी समर्थ. शुभ दुपार तुम्हा सर्वांना. एकवीस जानेवारीला पुत्रदा एकादशी आहे. आजचा व्हिडिओ पुत्रदा एकादशीवर आहे. पुत्रदा एकादशीमध्ये या नावातच दडलेले आहे, म्हणजे संतानाचे सुख पाहिजे. ज्यांना मुलगा पाहिजे किंवा संतान म्हणजे मुलगा मुलगी काहीही पाहिजे, पुत्र पाहिजे. बऱ्याच स्त्रिया म्हणतात दोन मुली आहेत, आता मुलगा व्हावा, अशा पण स्त्रिया आहेत. आणि ज्यांना काहीही हवं, मुलगा हवा किंवा मुलगीही होऊ द्या, काही पण असू द्या, पण मला मुलगी हवी, अशा पण स्त्रिया आहेत. पहिला मुलगा आहे तर मुलगी हवी, अशा भरपूर स्त्रिया आहेत. ज्यांची संतान कोणतीही इच्छा आहे किंवा संतान बाबतीत कोणतीही इच्छा मनामध्ये आहे, आपले संतान चांगले वागत नाही, आपले संतान बिघडू नये, त्यांना प्रगती मिळो, यश मिळो, सुखी व्हावं असं प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. त्या सर्वांसाठी सेवा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं व्रत कोणतं असेल तर ते एकादशी, आणि त्यातल्या त्यात पुत्रदा एकादशी खूप जास्त महत्त्व दिले जाते. एकादशीचे व्रत धरतात त्यांना धनलाभ होतो, पैशाची कमी पडत नाही, आजारी पडत नाही. पुत्रदा एकादशी ही संतान प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची एकादशी आहे. तुम्ही हे व्रत करा. मुलांच्या विषयी सर्व चिंता, जर पुत्रदा एकादशीचे व्रत धरले तर मुलांविषयी चिंता दूर होतात. व्रत दोन प्रकारे धरले जाते. एक निर्जला व्रत, त्यात पाणीही पित नाही. दुसरे म्हणजे फलहार व्रत, मात्र याला मीठ चालत नाही. या व्रताचा नियम आहे फळ, पाणी, चहा, कॉफी हे सर्व पकडून उपवास करू शकता. काही जण पाणीही पिऊन उपवास करतात. जास्त करून भगवान श्रीकृष्ण यांची पूजा केली जाते. बाळकृष्णाच्या पूजेला जास्त महत्त्व आहे. नारायण भगवान विष्णू यांचीही पूजा देखील केली जाते. बाळकृष्णाच्या पूजेला जास्त महत्त्व आहे, कारण बाळकृष्ण पूजेची सेवा ज्या स्त्रिया जास्त करतात त्यांना संतान प्राप्तीतील सर्व अडथळे दूर होतात. तुम्हाला या दिवशी कृष्णाची पूजा करायची आहे.
आणि संतान गोपाल मंत्र, संतान गोपाल मंत्र या स्तोत्राचे पठण या दिवसापासून तुम्हाला रोज करायचे आहे. संतान प्राप्तीमध्ये येणाऱ्या अडचणी नक्कीच दूर होतात. या दिवसापासून पठण करतील त्यांना संतान होण्याबाबतची अडचणी, संतानविषयक अडचणी दूर होतील. आता तुम्हाला विधियुक्त पूजा करायची आहे. एखादं फळ ठेवायचं आहे प्रसाद म्हणून. प्रसाद म्हणून तुम्ही सफरचंद दाखवले तरी चालेल. तुम्हाला एका ताम्हणात बाळकृष्ण घ्यायचा आहे आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. ताम्हणामध्ये अक्षदा ठेवा आणि त्या ताम्हणामध्ये तुम्हाला बाळकृष्ण ठेवायचा आहे. त्यानंतर पंचामृत, नंतर पाणी अभिषेक करून घ्यायचा आहे व स्वच्छ पुसून वस्त्रांनी श्रीकृष्णाला एखादे पिवळे वस्त्र घालायचे आहे. चंदनाचा टिळा लावायचा आहे, अत्तर लावायचे आहे. श्रीकृष्ण म्हणजेच बाळकृष्णाला सजवायचं आहे. नंतर बाळकृष्णाची मूर्ती स्थापना करायची आहे आणि फळ म्हणून प्रसाद दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. मंत्र असा आहे की ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय त्वामहं शरणागत. मी तुम्हाला मंत्र पुन्हा एकदा सांगत आहे. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय त्वामहं शरणागत. हा मंत्र तुम्ही एकवीस, एकशे आठ, एक्कावन्न वेळा मंत्र रोज म्हणायचा आहे. तुम्हाला संतान प्राप्तीसाठी ज्यांना प्रेग्नेन्सी राहत नाही किंवा राहते पण त्यांचं ॲबॉर्शन होतं त्यांनी ओम क्लीम कृष्णाय नमः, ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करा. ज्यांना प्रेग्नेन्सी राहत नाही त्यांनी पहिला मी मंत्र जो सांगितला तो मंत्र रोज म्हणायचा आहे. ज्यांना उपवास धरायचे शक्य नसेल त्यांनी कांदा लसूण वर्ज्य करा, भात खायचा नाही. मी तुम्हाला उपाय सांगते. एक वाटी त्यामध्ये तूप घ्या, खीर घ्यायची आहे तुम्हाला शेवयाची, आणि शंकराच्या मंदिरात दोन बेलपत्रे घेऊन जायचं आहे. बेलपत्र शंकराच्या पिंडीवर ठेवायचे आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र अकरा, एक एकवीस, एक्कावन्न वेळा तिथे बसून जप करा. त्यातलं एक बेलपत्र संतान प्राप्तीसाठी, तर दुसरं तुमच्या काहीही अडचण असतील किंवा तुमच्या संतानाच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणीसाठी तो बेलपत्र आहे. आणि तुमच्यासोबत घरी येताना एक बेलपत्र त्यातला घरी घेऊन यायचं आहे आणि तुमच्या घरातल्या शंकर महादेवाजवळ म्हणजेच पिंडीजवळ प्रार्थना करायची आहे, हे भोलेनाथ खूप लवकर तुमची इच्छा न करो. आणि भोलेनाथ तुमची इच्छा लवकर ऐकतात आणि प्रसन्न होतात. संतान प्राप्ती होऊ दे. तुम्हाला मुलगा किंवा मुलगी पाहिजे हे तुम्ही भोलेनाथजवळ सांगायचं आहे, म्हणजेच तुमच्या घरातल्या पिंडीजवळ म्हणायचे आहे, हे देवा मला लवकर मुलगा किंवा मुलगी होऊ दे. आणि घरी आणलेला बेलपत्र पती आणि पत्नीने चावून खायचा आहे. यामुळे भरपूर फायदा होईल. हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. कृष्णाच्या पुढे संकल्प म्हणा, एक्कावन्न वेळा मंत्र बोलायचा आहे, म्हणजे तो मंत्र तुम्हाला एक्कावन्न हजार वेळा मंत्र बोलून झाला पाहिजे. आणि तुम्हाला मांसाहार पूर्ण बंद करायचा आहे. प्रसाद म्हणून तुम्ही लोणी, खडीसाखर कृष्णाला दाखवायची आहे. त्यानंतर कृष्णाच्या पुढे बासरी ठेवायची आहे. कृष्णापुढे त्यानंतर रोज खडीसाखरचा नैवेद्य ठेवायचा आहे. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मे तनय कृष्ण त्वामहं शरणगत. हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा मंत्र बोलायचा आहे. ओम श्रीम रीम क्लीम क्लोम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देहि मे तन्मय कृष्ण त्वामहं शरणगत. हा मंत्र तुम्हाला एक्कावन्न हजार वेळा बोलायचा आहे. तुम्ही कितीही दिवसात हा मंत्र पूर्ण करू शकता. महिना, दोन महिने, तीन महिने तुम्हाला संतान प्राप्तीचे योग नक्की जुळून येतील. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हा मंत्र जप करायचा आहे. एकावन्न हजार ज्यावेळी मंत्र तुमचा पूर्ण कराल त्या दिवशी तुम्हाला ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे. श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन यथासांग पूजा करायची आहे, आराधना करायची आहे. पती पतींना किंवा पत्नीला वेळ नसेल तर पत्नीने हा मंत्र किंवा जप केला तरी चालेल, पत्नीने केला तरी चालेल. तुम्ही काउंट करून दोघांनी मोजून मोजून म्हणजे अर्धा पतीने अर्धा पत्नीने केला तरी चालेल. पत्नीला प्रॉब्लेम आला असेल तर पतीने खंड पाडू न देता पतीने पूर्ण तो मंत्र करावा आणि नंतर पत्नीने चार दिवस पुढे स्किप करून पुढे हा मंत्र सुरू करावा. तुम्हाला हरिवंश पुराणाचा ग्रंथ आहे तो तुम्ही वाचा. संतान प्राप्तीसाठी सर्व अडथळे दूर होतील. तसेच तुमच्या घरात छान कृष्ण किंवा राधा जन्माला नक्कीच येईल. संतांविषयी प्रॉब्लेम असेल त्यांनी मंत्र बोला, म्हणजे तुमची मुलं ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील त्यांनी मंत्र बोला. पण तुम्हाला एकावन्न हजार वेळा मंत्र बोलायची गरज नाही. पण ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी एकावन्न हजार वेळा मंत्र बोलायचा आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.